मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये Anuj Marathi. तर आज आपण आलेलो आहोत माझ्या गावाला भादलीला. तर आजचा ब्लॉग बनवायचं कारण आहे की आज आपण वृक्षारोपण करणार आहोत. आपण आज एकवीस का वीस झाडे लावणार आहोत. जे माझ्या नदी नदीच्या इथं जाणारा जो रस्ता आहे तिथं स्मशानभूमी आहे, तिथं कडेने झाडे लावणार आहोत. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये जसं की तुम्हाला सांगितलं की झाडे खूप कापली गेलेली आहेत, रस्ता वाढवण्यासाठी खूप झाडे कापली गेलेली आहेत, त्याच्यामुळे खूप उन्हाळा सुद्धा आला आणि सगळं आपलं बॅलन्स जो असतो तो सगळा हा नदीच्या इकडं जाणारा रस्ता आहे, इकडं खूप प्रमाणात पाणी वाहतं, त्यामुळे आम्ही इथं निर्णय घेतलेला आहे इथे झाडे लावूयात, कारण की झाडांना खूप पाणी भेटेल इथं.
यार मोठं ठेव.
तर आपण खाली जाऊया. आपण स्मशानभूमीच्या इथं आलेलो आहोत. तर हे ते झाडे आहेत, अकरा वडाचे झाडे आणि अकरा पिंपळाचे झाडे. तर यांना लावायचं मागचं कारण असं आहे की हे खूप जगता, म्हणजे चारशे साडेचारशे वर्ष हे जगू शकता आणि आपल्याला खूप ऑक्सिजन सुद्धा देतात. कोरोनाच्या वेळेस आपल्याला ऑक्सिजनचं खूप महत्त्व कळालं होतं, तर त्याच्यासाठी आपण इथं लावणार आहोत. याचा फायदा गावां गावच्या इथं पण होईल, निसर्गाला सुद्धा होईल. तर हे ते झाडे आता थोड्या वेळाने आपण त्यांना लावूयात.
इकडे टेकडीवर मस्त छान छान. बस ठेवून टाका.
हे आहेत विनोद विनोद पाटील, जे की माझे बाबा लागतात. ह्या आमच्या गावात जे पण काही प्रगती करतो आम्ही त्याबद्दल हे आपल्याला काही सांगणार आहेत. नमस्कार.
आमच्या बांदीखुर्द या गावात माननीय पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांनी हे कामं मंजूर करून दिले आणि आमची व्यवस्था लावून दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि हे कामं आमच्या गावाला अत्यावश्यक होते आणि अण्णांचे बी धन्यवाद, त्यांनी आम्हाला वृक्षारोपणासाठी वृक्ष आणून दिले. तर आज आम्ही वृक्षारोपणचा कार्यक्रम करणार आहोत.
गावाला पेवर ब्लॉक वगैरे बसवले, पाण्याचे हे बसवले, टाकी बसवले, pipeline, station tubewell वगैरे करून दिलं आहे.
टाकी, पाण्याची टाकी, paver block,
तर आजकालच्या आधुनिक युगामध्ये मानवजात सगळी लोक प्रगतशील मार्गाला लागलेले आहेत. तर आपण ह्या मार्गाला जात असताना आपण निसर्गाचा विचार आपण करत नाहीये, त्याचा समतोल आपण राखत नाहीये, तर निसर्गाचा ऱ्हास होतोय. तर मी काकांना thank you बोलतो की एक नागरिक म्हणून किंवा गावाकडनं त्यांनी पुढाकार घेऊन हा विचार केला आणि माझ्या काकांना पण thank you म्हणतो की त्यांनी हा निसर्गाचा विचार केला आणि आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज करत आहोत.
हे वड आणि पिंपळ हे मोठाले झाड असतात आणि या जागेत जगतीलच, त्यांना जगवू आम्ही, त्यांना पाण्याची सोय केलेली, त्यांना जाळ्या वगैरे लावू, त्यांना जगवू उन्हाळ्यात वगैरे त्यांना पाणी वगैरे देऊ. आम्ही लक्ष ठेवू, आम्ही दोन्ही जण आम्ही या, हे घ्या.
लक्ष ठेवा आम्ही
बावीस वृक्ष येते मोठमोठाले, वड आणि पिं- पिंपळ.
हा, आणि thank you so much. हा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला काय वाटतं निसर्गाबद्दल किंवा तुम्हाला अजून काय काय नवीन योजना आम्ही आखू शकतो, काही आयडिया द्यायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
आणि ज्या बादली खुर्द गावातील लोकांना अजून वृक्ष डोनेट करायचे असतील त्यांनी डोनेट करावे. जे बाहेर नोकरीला असतील, नोकरदार असतील, आम्ही हे पा तिकडे गेले बेटा, तिकडे तिकडे एव- एवढे आमच्याकडे अं, जवळजवळ दहा एकर जागा आहे, तर आपण हे दहा एक गावठाण आहे, सरकारी गावठाणमध्ये पूर्ण हो.
गावठाणे, गाव सरकारी गावठाणे ते पंचायतला दिलेली वाद आहे त्यांनी, पालकमंत्र्यांनी दिली.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग बनवला. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.